नमस्कार, माझं नाव अर्चना, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नाही, त्यासाठी सॉरी. तर काही कारणास्तव मी व्हिडिओ टाकलेले नाही. तर तुमच्यासाठी आज मी मस्त असे झटपट 1 मिनिटात लिंबू सरबत कसा बनवायचा आणि याचं प्रिमिक्स बनवून आपण पूर्ण उन्हाळाभर कसं ठेवू शकतो, तर याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर ही रेसिपी खूप छान आहे, मस्त आहे, पूर्ण उन्हाळाभर याचा वापर होतो. तर त्यासाठी आपण काय केलेले आहेत, अशा पद्धतीने मी लिंबू घेतलेले आहेत. मी 40 एक लिंबू घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि पाण्यात ठेवलेले आहेत. तर आता आपण हे लिंबू काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत. तर मी मोठ्या प्रमाणात प्रिमिक्स बनवून ठेवते, कारण पूर्ण उन्हाळा मला हे प्रिमिक्स जातं आणि माझ्या मुलांनासुद्धा खूप लिंबू सरबत आवडतो, म्हणून मी मोठ्या प्रमाणातच हे बनवून ठेवते. तर अशा या व्हिडिओ जर तुम्हाला माझ्या बघायला आवडत असतील तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि खूप कष्टाने मी हे व्हिडिओ बनवते, तर व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही बघू शकता सर्व लिंबू मी कट करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने एक बाउल घेतलेला आहे, त्यावरती जाळी ठेवलेली आहे, कारण जाळी ही अशाच ठेवलेली आहे की जे बिया आहेत ना त्या डायरेक्ट रसामध्ये न जाता त्या जाळीमध्ये साठल्या जातील आणि आपल्याला पटपट हे काम करता येईल, म्हणून मी हे ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने लिंबू मी सर्व पिळून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व लिंबू बघा, तुम्ही बघू शकता मी पिळून घेतलेला आहे आणि एवढा मोठा रस याचा निघालेला आहे. जो रस आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता 2 ग्लास हा रस मिळालेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला याचे दुप्पट प्रमाण घ्यायचे आहे. तर 2 ग्लासासाठी मी 4 ग्लास असा हा प्रमाण घेतलेला आहे. तर तुम्ही एखादा ग्लास वाढवू शकता. तर अशा पद्धतीने मी हे प्रमाण घेतलेलं आहे. आता याला मिक्स करायचं आहे. माझं प्रमाण बघा जास्त आहे, तर एका परातीमध्ये मी हे सर्व घातलेलं आहे आणि आपल्याला हे उन्हात न वाळवता फॅनखाली हे सर्व आपल्याला <clears throat> रस कसा साखरेला शोषून घेतला जातो, तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला फॅनखालीच करायचं आहे, उन्हामध्ये ठेवायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळी तर मला हे थोडं बॅटर जास्त वाटलं म्हणून मी एका प्लेटमध्ये याला अर्ध इकडं ट्रान्सफर केलं आणि हे अशा पद्धतीने वाळवून घेतले. तर 3 ते 4 दिवसानंतर तुम्ही बघू शकता हे छान प्रिमिक्स वाळवून तयार झालेलं आहे. तर याला आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये आपण काही टाकलेलं नाही आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे यामध्ये ते म्हणजे मीठ, कारण मिठानेच आपल्याला अशी लिंबू सरबतला छान अशी टेस्ट येते, म्हणून यामध्ये आत्ता आपल्याला <clears throat> मीठ टाकायचं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे प्रिमिक्स मी छान असं बारीक वाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता हे प्रिमिक्स मी छान असं वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने एअर टाईट कंटेनर डबा घ्यायचा आहे, यामध्येच हे प्रिमिक्स आपल्याला ठेवायचं आहे, त्याच्यामुळेच हे प्रिमिक्स जास्त दिवस टिकतं. तर मला तर वर्षभर हे जात नाही, कारण हे उरतच नाही आहे. तर त्या अशा पद्धतीने मला तर हे पूर्ण उन्हाळापर्यंतच जातं.
पण हे वर्षभर टिकू शकतं एअरटाईट डब्यामध्ये जर तुम्ही ठेवलात तर. अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे ग्लासमध्ये, यामध्ये 2 चमचे प्रिमिक्स टाकायचं आहे आणि मिक्स करून मस्त असे हे लिंबू सरबत आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही सब्जा वगैरे सुद्धा टाकू शकता, पुदिना वगैरे पण टाकून हे लिंबू सरबत पिऊ शकता. तर अशा छान छान रेसिपी घेऊन परत भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.